तर हे असे प्राचीन काळातले तटबंदी बांधकाम हे जे आहेत ते देवांच्या त्या आधीच्या ज्या जुन्या मूर्त्या होत्या त्या सर्व ठेवलेल्या आहेत. हे बघा, तर असं सर्व पूर्ण आजूबाजूला एकदम मस्त. हे बघा, तुम्हाला इथे दिसत असेल हे धनुष्यबाण घेऊन एक दिसतंय असं. इथे महादेवाची पिंडी टाईप दिसतंय असं, म्हणजे खूप एकदम कोरीव काम जे असतं दगडावरचं ते आहे. इथे बघा प्रॉपर महादेवाची पिंड दिसते. इथे हात जोडून जे प्रार्थना करत असतील. आणि हे असं म्हणजे प्रॉपर एक डिटेल टाईप आपल्याला म्हणजे आत्ताच्या ह्याच्यात पण समजतंय की बाबा हे काम केलेलं आहे असं कोरीव काम प्रॉपर. ही थोड्या वेगळ्या टाईपचं आहे, हे मला ॲक्च्युली समजत नाही. खाली चार माणसं दिसत आहेत पण त्यांच्यावरती असं जाऊन ते थोडंसं समजायला थोडं कठीण जात आहे, कारण की खूप पुराण्या जुन्या मूर्त्या आहेत ना त्याच्यामुळे.